शिवसेना शिंदे गटाचे कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे आणि तटकरे कुटुंबीय यांच्यातील वाद सर्वज्ञात आहे. परंतु महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भाजपसोबत सत्तेत असल्याने हा वाद पेटणार नाही अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती. मात्र ही अपेक्षा फोल ठरली असून रायगड लोकसभेवरून ऐन शिमग्यात महेंद्र थोरवे आणि तटकरे कुटुंबीय वाद चांगलाच पेटला असल्याचे दिसून येत आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनी रायगड लोकसभेतील पेण येथे शिवसेनेच्या झालेल्या एका कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा महायुतीचे लोकसभेचे उमेदवार खासदार सुनील तटकरे यांच्यावर जहरी टीका केली होती. ही टीका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यात चांगलेच जिव्हारी लागले आहे. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांचा खरपूस समाचार घेत निषेध व्यक्त केला आहे. परंतु आगामी लोकसभा निवडणुकीत मावळ लोकसभा मतदारसंघात महायुती जो उमेदवार देईल त्याचा मनापासून प्रचार करू असा निर्धारही बोलून दाखवण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचा कोकण लोकसभेत कडेलोट करण्याचे विधान कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी केल्याने आता मावळ लोकसभा मतदारसंघात राजकीय वातावरण प्रचंड तापले आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनी या विधानामुळे रायगड जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत आमदार थोरवे यांच्यावर ताशेरे ओढत त्यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. आमदार साहेब, स्वतःला बदला आणि आमच्या नेत्यावर टीका करून स्वतःचे महत्त्व वाढवण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर जशास तसे उत्तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी देणार. कोकणात जर खासदार सुनील तटकरे यांच्यावर टीका किंवा येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत दगाबाजी कराल तर मावळ लोकसभा मतदारसंघात आमचीही राजकीय शक्ती प्रचंड आहे, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते सुधाकर घारे यांनी दिलाय. आमदार जर वारंवार तटकरे यांच्यावर तोंडसुख घेत असतील तर युती काय कामाची? मावळमध्ये आमदार सुनील शेळके यांची प्रचंड ताकद असून कर्जत खालापूर तालुक्यात राष्ट्रवादी एक नंबरला आहे हे लक्षात असू द्या, अशी तंबी देखील सुधाकर घारे आणि पदाधिकारी यांनी दिली आहे. जर सुनील तटकरे यांचा कडेलोट करणार असाल तर आम्ही देखील तुम्हाला हत्तीच्या पायाखाली तुडवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असे आमदार महेंद्र थोरवे यांना ठणकावले आहे.
आमचं सुद्धा मोठं मतसंख्या आहे. आपण जर पाहिलं असेल, भारतीय जनता पार्टी सुद्धा 3-3 आमदार आहेत. त्यामध्ये पनवेलमधील प्रशांतदादा ठाकूर असतील, उरणमध्ये महेश बालदी साहेब असतील, मला वाटतं पिंपरी चिंचवडमध्ये आदरणीय आमदार जगतापताई असतील, यांच्याकडून अशा पद्धतीने कधी वक्तव्य होत नाही. परंतु फक्त एकच आमदार असलेले महेंद्र थोरवे हे अशा पद्धतीने वक्तव्य करतात. मी त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो. आपण जर बघितलात, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आदरणीय तटकरे साहेबांनी, आदरणीय अजितदादांनी जेव्हा जेव्हा युतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला त्या दिवसापासून आजपर्यंत जर बघितलं तर रायगड जिल्ह्यामधील तटकरे साहेबांची जी राष्ट्रवादी आहे ती राष्ट्रवादी प्रामाणिकपणे शिंदे गटाबरोबर, बीजेपी बरोबर आणि महायुती बरोबर प्रामाणिकपणे काम करते. आपण जर सगळ्यांनी अशा पद्धतीने जर करायचं म्हणलं तर आपल्याला रायगडचा खासदार असेल, मावळचे खासदार असतील, आपण चांगल्या पद्धतीने एकत्र येऊन जर काम केलं तर त्यांना निवडून येण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण नसणार आहे. परंतु असा कोणीतरी चुकीच्या माध्यमातून वक्तव्य करणार असेल, जर मतदारसंघामध्ये वातावरण खराब करणार असेल तर आम्हाला सुद्धा काही गोष्टीचा विचार करावा लागेल. परंतु मी शिंदे आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा सांगणार आहे, मी आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय अजितदादांना सांगणार आहे, आदरणीय तटकरे साहेबांना सांगणार आहे, जर आपल्या अशा प्रकारे आमदारांनी वक्तव्य करून आपल्या मतदारसंघामध्ये वातावरण खराब करतील तर मी तर म्हणेन अशा आमदारांना आपण चांगल्या पद्धतीने दाब दिला पाहिजे आणि त्यांना ह्या अशा गोष्टी समजून सांगितल्या पाहिजे. महेंद्र थोरवे सारख्या आमदारांकडनं अपेक्षाही करणं चुकीचं आहे, कारण त्यांच्यामधील शिंदे गटातील एक प्रमुख मंत्र्यांचं सुद्धा मंत्र्यांच्या बाबतीत आपण बघितलं असेल, त्यांनी केलेलं त्यांची कृती पाहिली असेल, त्यांनी केलेलं त्यांचं वक्तव्य पाहिलं असेल, त्यांना ते त्यांच्यावर धावून जायला कसर करत नाही, तर विरोधकांच्या बाबतीत त्यांच्याकडून अपेक्षा करणे मला वाटतंय योग्य नाही. मी त्यांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पुन्हा एकदा सांगेल, आमचे नेते आदरणीय तटकरे साहेब आहेत आणि तटकरे साहेबांच्या बाबतीत जर आपण अशा पद्धतीने चुकीचं वक्तव्य करणार असाल तर यापुढे आम्ही आपला कुठल्याही प्रकारचा विचार करणार नाही. आणि मी पुन्हा एकदा सांगेल, तुम्ही कडेलोट करणार आहात की आम्ही आपल्याला हत्तीच्या पायाखाली सोडणार आहात हे आपल्याला वेळ येईल तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवून देऊ.
सम्राट मराठी लाईव्हसाठी शिवाजी जाधवसह ब्युरो रिपोर्ट, खोपोली.